मित्रांनो, आजचा विषय राज्य पातळीवरचा जरी असला तरी त्याचा नगर जिल्ह्याच्या राजकारणावर मोठा परिणाम होणार आहे. विषय आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचा. दोन दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी साताऱ्याचे नेते शशिकांत शिंदे यांची निवड झाली. त्यापूर्वीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर ही निवड करण्यात आली. ही झाली एक बातमी. दुसरी बातमी अशी आहे की आता कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनाही पक्षाने सचिव पदाची जबाबदारी दिल्याची चर्चा आहे. म्हणजेच आमदार रोहित पवार व आमदार जयंत पाटील यांच्यात आतापर्यंत शीतयुद्ध सुरू होतं, हे या निवडीतून स्पष्ट झाल्यासारखं आहे. कारण आमदार जयंत पाटील यांच्याकडे जोपर्यंत प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी होती तोपर्यंत आमदार रोहित पवारांना कोणतीही जबाबदारी देण्यात आली नव्हती. मात्र आता रोहित पवारांनाही राज्य पातळीवरची मोठी जबाबदारी मिळाली. आता या दोन्ही बातम्यांचा नगर जिल्ह्याच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होईल तेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शरद पवारांनी काँग्रेसमधून वेगळे होत एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. तेव्हापासून त्यांच्यासोबत आमदार जयंत पाटील त्यांच्यासोबत सावलीसारखे राहिले. राष्ट्रवादीतून अजित पवारांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतल्यावरही आमदार जयंत पाटील हे शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिले. परंतु गेल्या काही वर्षांपासून शरद पवारांचे नातू आमदार रोहित पवार यांच्यासोबत त्यांचे जुळत नसल्याच्या बातम्या सुरू झाल्या. अर्थात या बातम्यांना आमदार रोहित पवार व आमदार जयंत पाटील या दोघांनीही नाकारले. परंतु अनेकदा या दोघांमधील सुप्त संघर्ष समाज माध्यमांनी दाखवला. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या पोस्टरबाजीतून पवार पाटील हा संघर्ष अधिकच जाणवला. तेथूनच या दोघांतील दरी जास्त वाढल्याचे सांगितले गेले. त्यातल्या त्यात विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवाचे खापर प्रदेशाध्यक्ष म्हणून जयंत पाटील यांच्यावर फोडण्यात आले. तेव्हापासून जयंत पाटील जास्त नाराज दिसत होते. दहा जून रोजी झालेल्या पक्षाच्या वर्धापन दिनातच त्यांनी आपल्याला पदमुक्त करा अशी विनंती भर स्टेजवरून केली होती. अखेर पक्षातील वाद लक्षात घेत शरद पवारांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला व साताऱ्याला प्रदेशाध्यक्ष पदाची संधी दिली. त्यातही शरद पवारांनी एक चाल खेळल्याची चर्चा आहे. प्रदेशाध्यक्ष झालेले शशिकांत शिंदे हे ना जयंत पाटील गटाचे आहेत ना रोहित पवार गटाचे आहेत ना सुप्रिया सुळे यांच्या गटाचे आहेत. ते फक्त शरद पवारांचे विश्वासू आहेत. परंतु तरीही जयंत पाटील यांच्याच गटाचे ते आहेत अशाही चर्चा झाल्या. त्यानंतर रोहित पवार गटाचे मत लक्षात घेता रोहित पवारांनाही सचिव पदाची जबाबदारी देण्यात आल्याच्या चर्चा रंगल्या. म्हणजे शरद पवारांनी राष्ट्रवादीत असलेले दोन्ही गट खुश केले. आता ही झाली राष्ट्रवादीची राज्य पातळीवरची बातमी. आता या दोन्ही निवडीचा नगर जिल्ह्याला काय फायदा होईल हे पाहणे महत्त्वाचे आहे. मुळात आमदार जयंत पाटील हे राजीनामा देणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्यानंतर काही उत्साही कार्यकर्त्यांनी खासदार Nilesh Lanke यांचे नाव राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी घेण्यास सुरुवात केली होती. राष्ट्रवादीची सध्याची स्थिती पाहता खासदार लंके यांच्या आक्रमक स्वभावाचा प्रदेशाध्यक्ष होऊ शकतो असेही वाटत होते, परंतु तसे झाले नाही. आता प्रदेशाध्यक्ष झालेले शशिकांत शिंदे हे साताऱ्याचे आहेत, त्यामुळे सातारा, सांगली किंवा उत्तर महाराष्ट्राला त्यांच्या पदाचा फायदा होईल असे गणित मानले जाते. परंतु कित्येक वर्षे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेल्या नगर जिल्ह्याला याचा काहीच फायदा होणार नसल्याचे सांगितले जाते. सध्या नगर जिल्ह्यातील शरद पवार गटाची भिस्त फक्त आमदार रोहित पवार व खासदार Nilesh Lanke यांच्यावरच आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये सहा सहा आमदार असलेला शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष सध्या फक्त एका आमदारावर आलेला आहे. पक्षाची हीच घसरण थांबविण्यासाठी शरद पवार हे प्रदेशाध्यक्ष पदाची संधी नगर जिल्ह्यात देतील असा अंदाज बांधला जात होता, परंतु तसं झालं नाही. शिवाय आता शरद पवारांनी रोहित पवारांना पक्षाचे मुख्य सचिव केल्याच्या चर्चा आहेत. परंतु रोहित पवारांवर राज्याची जबाबदारी दिली तर त्यांचे मतदारसंघातील व पर्यायाने नगर जिल्ह्यातील लक्ष कमी होणार आहे. त्यामुळे एकट्या खासदार Nilesh Lanke यांच्या जोरावर शरद पवारांना नगर जिल्ह्याची खिंड लढवताना अडचणी येणार आहेत. उत्तर व दक्षिण असा नगर जिल्ह्याचा विस्तार पाहता खासदार Nilesh Lanke राष्ट्रवादीची जादू दाखवू शकतील का, हा खरा प्रश्न आहे. त्यातल्या त्यात आमदार जयंत पाटील हे लवकरच भाजप किंवा काँग्रेसमध्ये प्रवेश करतील असेही सांगितले जात आहे. असे झाले तर त्यांचे भाचे राहुरीचे माजी आमदार प्राजक्त तनपुरे हेही शरद पवारांना सोडतील अशी शक्यता आहे. यापूर्वी श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुल जगताप, त्यापूर्वी शेवगावचे माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी शरद पवारांना सोडले. आता पाथर्डीचे युवा नेते प्रताप ढाकणेही भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे चाचपडणाऱ्या राष्ट्रवादीला भविष्यकाळात आणखी जास्त संघर्ष करावा लागणार आहे. ही सगळी परिस्थिती पाहता शरद पवारांनी पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची संधी नगर जिल्ह्यात देणं संयुक्तिक होतं, पण तसं झालं नाही. याचा खूप मोठा तोटा राष्ट्रवादीला सहन करावा लागेल असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.